नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या आयडियासाठी मैत्रिणींनो फक्त एवढा एकच आपल्याला छोटासा आयताकृती कपडा आहे तो लागणार आहे. तुम्ही तुमच्याकडे कोणताही फॅब्रिक असेल ना शिल्लक राहिलेल्या तुकड्यापासून पण अगदी ही आयडिया आहे ती नक्की ट्राय करू शकता. ठीक आहे, तर त्याचबरोबर मी इथे ना राईस बॅग पण कट करून घेतलेली आहे. आता राईस बॅगचा अगोदर मेजरमेंट सांगते. तर 13 इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे 10 इंच. थोडीशी कमी आहे, तुम्ही 14 बाय 10 इंच किंवा 11 इंच पण घेऊ शकता. आणि त्याचबरोबर अस्तरसाठी मी इथे एक फॅब्रिक ठेवून घेते. तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी राईस बॅग आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून आपल्याला यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. पण त्या अगोदर मी इथे ना कडेकडेला 2-3 ठिकाणी टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला सोपं जाईल. ठीक आहे, आणि क्विल्टिंग करताना मी शक्यतो 5 नंबरचीच शिलाई आहे ती देत असते. तर मला बऱ्याचदा विचारलं जातं की तुम्ही गोणीवरती किती नंबरची सुई वापरता, तर मी प्रत्येक वेळी 16 नंबरची सुई आहे ती यूज करत असते आणि माझ्या मशीनला तीच सुई म्हणजे सूट होते. दुसरी लावली तर टीप वगैरे व्यवस्थित येत नाही, म्हणून मी 16 नंबरच्याच सुईवरती ब्लाऊज असू द्या, बॅग असू द्या, ते पण शिवत असते. आता गोणीपेक्षा एक्स्ट्राचं जेवढं फॅब्रिक असेल ना तेवढं आपण कट करून घेऊया आणि परत ह्याला चारही बाजूने टीप मारून घेऊ. तर मैत्रिणींनो, तुम्हाला असेच शिवणकामाचे नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एक लाईक पण करा छोटंसं. ठीक आहे, आता त्यानंतर इथे आपल्याला 10 इंचाची झीप घ्यायची आहे बघा. तर मी थोडीशी वाढव घेतली कारण की याच्यामध्ये अजून मी रनर नाही वावलं, त्यामुळे राईट साईड मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवली झीपची आणि ह्या झीपवरती आता परत दाब टीप पण देऊन घेऊया. तर मी याच्यावरती डबल दाब टीप आहे ती देऊन घेत आहे आणि झीपचा दुसरा पार्ट आहे तो दुसऱ्या साईडने स्टिच करून घ्यायचा आहे. अगदी लवकर बनून तयार होणारी आयडिया आहे मैत्रिणींनो. आता इकडनं पण स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला ही झीप ओपन करायची आणि या साईडने पण आपल्याला झीपवरती दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि डबल दाबटीप द्यायची. बघा थोडंसं जो भाग आहे तो ओपन राहतो, त्यामुळे मी डबल दाबटीप देते शक्यतो. आता रनर पण होऊन घ्यायचं, पण त्या अगोदर आपल्याला इथे थोडंसं म्हणजे हँडल आहे ते अटॅच करायचं आहे. विदाऊट मेजरमेंट आहे तरी तुम्ही 5 इंच लांबीचा कपडा घ्या आणि अशा पद्धतीची नाडी आहे ती तयार करा आणि कुठेही कोणत्याही साईडने वरच्या साईडने अशा पद्धतीने तो स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये रनर पण वाहून घ्यायचं आहे. झिप 5 नंबरची घेतलेली आहे मी, तर रनर पण इथे 5 नंबरचंच घेतलेलं आहे. रनर वाहून घेतल्याच्या नंतर एक्स्ट्राची झीप कट केली आणि ही जी बॅग आहे ती आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊया. त्यानंतर दोन्ही कडा आहेत ते आपल्याला अगोदर स्टिच करून घ्यायचे आहे. झीप बरोबर सेंटरला पकडायची आणि या पद्धतीने दोन्ही कडा स्टिच करायच्या. थोडंफार मागे पुढे किंवा एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल ना ते आपण कट करून घेऊया. आता त्यानंतर बॉटमचा बेस आपल्याला इथे 1 बाय 1 इंचाचा कट करायचा आहे आणि कडेपासून शिलाईच्या पुढे आपल्याला 1 इंचावरती मार्क करायचं आहे. लक्षात ठेवा, फोल्ड बाजूच्या बाजूने 1 इंच आणि कडेपासून 1 इंचावर, आणि जशी मार्किंग केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेऊया. ठीक आहे, आता तर पायपिंगसाठी मी इथे एक कापडी शॉपिंग बॅग आहे ना ती कट करून घेते. तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता पायपिंगसाठी आणि या पद्धतीने आपल्याला ते नॉन वोवनचे कसे धागे वगैरे निघत नाही, त्यामुळे याला फोल्ड करण्याची गरज पडत नाही. डायरेक्टली अशी पायपिंग केली तरी पण चालतंय. आणि स्टार्टिंगला आणि एंडिंगला लॉकची टिप देऊन घेतली. थोडंसं एक्स्ट्राचा कपडा होता तो पण मी कट करून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने पायपिंग करून घेतली. आता त्यानंतर आपल्याला हा बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडचा पण बॉटमचा बेस स्टिच केला. आणि इकडनं पण आपल्याला जशी आपण कडेकडेला पायपिंग केली ना सेम त्याच पद्धतीने ह्या पण बॉटमच्या बेसला आपण पायपिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो बॉटमच्या साईडने पण मी इथे पायपिंग करून घेतली, जशी ह्या दोन्ही कडाला केली सेम त्याच पद्धतीने. आता आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि बघा अगदी छोट्या छोट्या कापडापासून पण तुम्ही अशा रिटर्न गिफ्टसाठी आयडिया आहेत त्या ट्राय करू शकता, स्वतःच्या पण वापरात आणू शकता किंवा मग बनवून विक्री करण्यासाठी पण खूप बेस्ट ऑप्शन आहे. आणि असे छोटे छोटे पाउचेस खरं तर खूपच यूजफुल असतात, म्हणजे तुम्ही प्रवासामध्ये वगैरे पण यांचा वापर करू शकता आणि डेली लाईफमध्ये एव्हरी डे यूज करू शकता. अशा पद्धतीचे पाउचेस आहेत. मेकअपचं प्रोडक्ट ठेवण्यासाठी करू शकता, त्याचबरोबर बनवून विक्री तर करू शकता किंवा गिफ्ट म्हणून देण्यासाठी पण खूप बेस्ट असा ऑप्शन आहे. आणि बघा किती सुंदर आहे, अगदी लवकर बनवून तयार होतं. आता मी तुम्हाला याच्यामध्ये ना काही सामान ठेवून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया हवी की किती सारं सामान तुमचं याच्यामध्ये बसणार आहे ते. तर आता माझ्याजवळ जेवढं येतं आहे हाताशी तेवढं मी तुम्हाला ठेवून दाखवते. तुम्ही अजून पण याच्यात भरपूर सामान आहे ते ठेवू शकता. मी थोडंसं याच्यामध्ये तुम्हाला आयडिया यावी म्हणून ठेवून दाखवलं. तुम्ही याच्यामध्ये तुमचं मेडिसिन्स वगैरे ठेवू शकता, त्याचबरोबर चार्जर म्हणजे प्रवासात जाण्यासाठी जे जे तुम्हाला ठेवायचं असेल ना ते पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता, गॉगल पण ठेवू शकता. अशा पद्धतीचे आपले हे खूप सुंदर असं पाऊच म्हणा किंवा बॅग आहे ती बनवून तयार झाले. आता याचं शिवून फायनल माप पण सांगते किती रेडी राहिलं. तर बघा 8.5 इंच लांबी आहे, म्हणजे 8.5च्या वरती 2 लाईन आहे आणि उंची आहे 5 इंच, 8.5 बाय 5 इंच. आणि बॉटमचा बेस पण बघा 3 इंचाचा बॉटमचा बेस आहे. ठीक आहे, या पद्धतीने खूप सुंदर असं आपले हे पाऊच बनवून रेडी झालेलं आहे. तर मैत्रिणींनो वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.